आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? आर एस एस कडून या नावाला पसंती, भाजप मोठ्या निर्णयाच्या तयारीत. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल जाहीर झाला आहे. राज्यात महायुतीने अभूतपूर्व असे यश प्राप्त केले, तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. नेमण्यासाठी लागते तितकेही बहुमत नसल्याचे समोर आले. महायुतीने महाविकास आघाडीला पन्नास वरच रोखले. दरम्यान आता महायुतीच्या नवीन सरकारच्या शपथविधी पंचवीस तारखेला मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर होण्याची शक्यता. दरम्यान आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असल्याचं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील मुख्यमंत्री पदाबाबत आपले म्हणणे स्पष्ट केल्याचं म्हटलं जात आहे. महायुतीच्या नवीन सरकारचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. त्याचा निर्णय आज होण्याची शक्यता. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मुख्यमंत्री पदासाठी योग्य उमेदवार असल्याचं म्हटल्याची चर्चा सुरू आहे. भाजपची मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत असं म्हटल्याचे सांगितले जात आहे. संघ परिवार देखील फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार चालले पाहिजे यासाठी संघ परिवार आग्रही असल्याचं म्हटलं जातं. दरम्यान आता पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे संसदीय मंडळ देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी याबाबत चर्चा करण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची बैठक पार पडल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीचे नेते काय काय निर्णय घेतात हे पाहावे लागणार. उद्या शपथविधी होणार असल्याचं यावर आज निर्णय होण्याची शक्यता. जर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले नाहीत तर ते भाजपचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान संघ परिवार फडणवीस यांच्यासाठी आग्रही असल्याचं भाजप काय निर्णय घेते हे पाहावे लागेल. फडणवीसांची विजयाची हॅट्रिक. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस या काळात भारतीय जनता पक्षाला शंभर पेक्षा जास्त जागा जिंकून दिल्या. दोन हजार चौदा मध्ये भाजपचे एकशे तेवीस उमेदवार जिंकले. दोन हजार एकोणवीस मध्ये एकशे पाच आमदार निवडून आले, तर दोन हजार चोवीसच्या विद्यमान निवडणुकीत भाजपचे मागील दोन वेळेपेक्षा जास्त उमेदवार जिंकण्याची शक्यता.
आजवर सलग तीन निवडणुकीत एखाद्या पक्षाचे शंभर पेक्षा जास्त आमदार निवडून आणणे कोणत्याही नेत्याला शक्य झालं नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी हे शक्य करून दाखवलं. आजच्या विजयामुळे फडणवीस यांचे राज्याच्या राजकारणातील वजन नक्कीच वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.